आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा. संपला नाही अन संपणारी नाही माझ्या शिवबाचा दरारा, संपला नाही अन संपणारी नाही माझ्या शिवबाचा दरारा. नमस्कार माझ्या बालमित्रांनो, माझे नाव हुसना फारूख शेख, मी इयत्ता दुसरी शिकते. आज 19 फेब्रुवारी शिवाजी महाराज
जयंती.
जयंती. शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला होता. शिवनेरी शिवाई देवीचे मंदिर होते, म्हणून त्यांचे नाव शिवाजी ठेवण्यात आले होते. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी राजे व आईचे नाव जिजाबाई असे होते. छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज सर्व धर्माचा आदर करायचे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.